2च मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात करीत आहे. सर्वांनी घ्यावा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाचे नाव चांगले. सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगे सुंदर उठशे दोराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न गर्जित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभत बरा, ऋतुजीना पुरे चरणी कादर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मणिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सन्ना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षा सुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामंगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्मालेगा, चरणी वाई भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा ठेवून गाठे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर नित्य देवटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गेळा, राई रखमाबाई राणी या सकळा, वाळी दे राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळ वार द्या गुरुमंड येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णाव घेते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय BALUMAMA Shri BALUMAMA आरती ओवाळ तुझ घेवले दामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत कुळगावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, वस्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय BALUMAMA Shri BALUMAMA आरती ओवाळ तुझ केवले दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखी ते उन्हातानात, मुक्या प्राण्यावर पार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, संताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय BALUMAMA आरती ओवाळ तुझ केवले दामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सतो पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय BALUMAMA आरती ओवाळ तुझ केवले नामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिते, निपुत्रिकेला मामा संतान देते. कन्या रोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा घेते. जय देव जय देव जय BALUMAMA आरती ओवाळ तुझ केवले रामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देते वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्रे समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय BALUMAMA आरती ओवाळ तुझ केवल रामा. जय देव जय देव जय देव जय देव जय BALUMAMA Shri BALUMAMA आरती ओवाळ तुझ केवल रामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकार अनंत भोजन, बाळे ओवाळीन मनी नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही विद्या द्रविण तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय सभा करोमि सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. अनंतं केशवं नारायणं कृष्ण राम वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री हलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं, बनका शिलिंगाच्या नावाने चांगभलं, आई माक्का देवीच्या नावाने चांगभलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगभलं, मरगुबाईच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या शिळ्या मेंढ्याच्या नावाने चांगलं. बोला बोला सोन्या घोड्याच्या नावाने चांगलं. भैरवनाथाच्या नावाने चांगलं. ज्योतिबाच्या नावाने चांगलं. काळूबाईच्या नावाने चांगलं. बोला बोला भैरवनाथाच्या नावाने चांगलं. बोला बोला तुर्बानाथाच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगलं. जय बाळूमामा.